नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहत आहात WADEKAR FARM TECHNICS. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये kapus पिकामधील जो काही पन्नास दिवसानंतर साठ दिवसानंतर जो काही रोग आहे, जो आपण त्याला सगळे रोग म्हणतो लाल्या, त्याचा जो धुमाकूळ होतो त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, लाल्या हा रोग नसून हा काय आहे याच्यावर आपण कशा पद्धतीने कंट्रोल्स मेजर्स केले पाहिजे, कशा पद्धतीने आपण याच्यावर नियोजन केलं पाहिजे, हे या त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं शेतकरी मित्रांनो, लाल्या हा रोग वगैरे काही नाही, कसला फंगल अटॅक नाही आहे, काही नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, लाल्या येण्याचे कारणं आपण पाहू. लाल्या काप कापस kapus पिकाचे पानं लाल पडणं आणि लाल पडून ते कुजून जाणं, निस्तेज होणं, खराब होणं, गळून जाणं आणि हा जो प्रकार होतो त्याला आपण लाल्या म्हणतो. या वरच्या साईडनी पानं लाल होणं हे आपण त्याला लाल्या म्हणतो. तर शेतकरी मित्रांनो, जर पानं जर खालच्या साईडने जर लाल होत असेल, खालच्या साईडने लाल होऊन वर अशा पद्धतीने जर वाट्या होत असेल तर हा सगळ्यात महत्त्वाचा जो काही थ्रिप्स आहे, जो एकदाती किडा आहे, यात तुमचे तुडतुडे आहे, पांढरी माशी आहे, यांच्या ह्या थ्रिप्स या किड्यामुळं काय होतं, हे पानाच्या खालच्या साईडनं येऊन असा एक दाताचा किडा येतो आणि अशा पद्धतीने वरबाडून ती पानातली पूर्ण रस शोषून घेतो आणि जसं आपल्या हाताला जशा आपल्याला जशी जखम झाली खपली येते त्याच पद्धतीने पानाच्या बॅक साईडलाही आपल्याला लालसरपणा लालसरपणा दिसतो आणि अशा पद्धतीने वरच्या साईडनी पाण्याच्या वाट्या होत्यात. तो तो थ्रिप्सच्या अटॅकमुळे होतो आणि पूर्णपणे तो रस शोषून केल्यामुळं त्या थ्रिप्सनी तर याच्यामध्ये काही निस्तेज होऊन जाते ते पानं आणि ते कालांतराने गळून जाते. हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे. त्याच्यानंतर पोटॅश आणि मॅग्नेशियम मॅग्नेशियम या दोन गोष्टीची दोन अन्नद्रव्याची जर कमतरता झाली तर आपल्याला पानं लाल पडलेले दिसतात. तर त्या त्यानंतर आपण त्याच्यावर उपाययोजना म्हणून मार्केटमधून बरेच कोणी बुरशीनाशक असेल, काही बरेच मॉलिक्यूल असतील त्याचा वापर करतात आणि व्यर्थ खर्च होतो ना, आपल्याला पाहिजे तसं कंट्रोल मेजर्स या लाल्यावर भेटत नाही, या या kapus पिकावर आपण जे काही लाल प्रमाण होतं आहे ते कंट्रोल होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेत जर अशा पद्धतीने दिसत असेल तर थ्रिप्सचा अटॅक पन्नास ते सत्तर दिवसापर्यंत मोठ्या प्रमाणात थ्रिप्स या किडीचा अटॅक असतो चाळीसपासून तर सत्तर दिवसापर्यंत. त्या पिरियडमध्ये आपण थ्रिप्ससाठी मार्केटमध्ये वेगवेगळे मॉलिक्यूल अवेलेबल आहे, त्याचा आपण चांगला वापर करावा आणि थ्रिप्स या किडीवर कंट्रोल करावं. त्याच्यानंतर दुसरा जो विषय येतो की पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट याचाही त्या थ्रिप्सच्या औषधासंग जर आपण जर मार्केटमध्ये चिलिटेड मायक्रोन्यूट चिली चिलिटेड मॅग्नेशियम भेटतं किंवा मॅग्नेशियम सल्फेट भेटतं, त्याचाही आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. आपल्याला पोटॅश झिरो झिरो पन्नास असेल पोटॅश भेटतंय किंवा आपण खतातूनही पोटॅशचं प्रमाण देऊन आपण पोटॅशची डिफिशियन्सी कव्हर करू शकतो. आणि त्याचबरोबर आपण ऑक्साईड फॉर्ममधलं पोटॅश जे की ऑक्झी पोटॅश म्हणून मार्केटमध्ये भेटतं त्याची जर आपण फवारणी जर kapus पिकावर केली तर आपल्याला खूप अफलातून चांगले रिझल्ट भेटतात. कापसावर लाल्या पडत नाही, या पानं खराब होत नाही आणि जितके पानं स्ट्रॉंग राहतील तेवढ्या आपल्या kapus पिकामध्ये पात्यांची संख्या जास्त राहील, बोंडांची साईज वाढेल. पोटॅशमुळं बोंडांची साईज वाढते, बोंडांची संख्या वाढते, मॅग्नेशियम सल्फेटमुळं या मॅग्नेशियममुळं ग्रीनरी काळोखी शेवटपर्यंत टिकून राहते. आणि थ्रिप्स जर आपण कंट्रोल केला तर पानं जर चांगले राहिले तर पानावाटा अन्नद्रव्याचं चांगलं निर्माण अन्नद्रव्य चांगलं निर्माण होतं आणि त्याच्यानुसार त्याच्यामुळं आपल्या पिकाचं टनेज शंभर टक्के वाढतं. तर शेतकरी मित्रांनो, लाल्या काप जो कापसावर जो लाल्या पडतो त्याच्यावर आपण योग्य नियोजन करून, वेग योग्य ऑब्झर्वेशन करून, पाहणी करून आपल्याकडं काय डेफिशियन्सी आहे की थ्रिप्सचा अटॅक आहे त्याच्यावर आपण ते पाहून आपण त्या त्याच्यावर योग्य नियोजन करायला पाहिजे आणि जेणेकरून की आपल्या टनेजमध्ये उत्पादन वाढेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी भला तो देश भला.